छत्रपती शिवाजी महाराज चौकात युवा सेनेच्या वतीनं आयोजित दीपोत्सवात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
अयोध्येतील प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे युवा सेना कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द यांच्या वतीनं महाआरती आणि दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. महाआरती आणि दीपोत्सव कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर उपस्थित पदाधिकाऱ्यांकडून लाडू वाटून फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष करण्यात आला. युवा सेनेच्या या कार्यक्रमात प्रभू श्रीराम लल्लांच्या रूपात लहान मुलांनी सर्वांचं लक्ष वेधलं व सर्वांनाच त्यांच्याबरोबर फोटो काढण्याचा मोह आवरता आला नाही. प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन करून आजूबाजूंचे दिवे प्रज्वलित करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याभोवती व पुतळा परिसरात दिवे प्रज्वलित करून जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, महिला उपजिल्हा प्रमुख अनिता गवळी, राणी खुर्द, रुपा खुर्द, रोहिणी खुर्द, सेला रुक्मिणी सलगर, सुवर्णा मोरे, दीपाली माने, संगीता जगताप, रेश्मा सलगर, युवा सेनेचे प्रीतम शिंदे, राज मिसाळ, रितेश चव्हाण, हर्षवर्धन कलकिरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
तर विश्वातील सर्व लोकांनी आजचा दिवस हा सुवर्णाक्षरांनी कोरून ठेवण्यासारखा आजचा दिवस आहे, कारण आज 22 जानेवारी 2024 रोजी 500 वर्षानंतर रामलल्ला हे आपल्या अयोध्येला त्या ठिकाणी परतलेले आहेत. रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना त्या ठिकाणी आज संपन्न झालेली आहे. ही अत्यंत हिंदू धर्मियांना, हिंदू लोकांना अत्यंत अभिमानाची त्या ठिकाणी बाब आहे.
आज या ठिकाणी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. त्यानिमित्तानं दीपोत्सवाचा कार्यक्रम असेल किंवा रामलल्लाच्या मूर्तीचा किंवा मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना असेल, त्या ठिकाणी आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकच का, तर एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांचं जी त्यागाची भावना आहे, जी या हिंदू धर्मियांसाठी जी स्वराज्य स्थापनेची भावना आहे, एकंदरीत प्रभू श्रीरामाचं जे काय काम होतं ते आपलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यातूनही दिसतं. त्याच्यामुळं महाराजांच्या त्यांच्या ह्या पुतळ्याच्या परिसरामध्ये युवा सेनेच्या माध्यमातून आज आम्ही दीपोत्सव त्या ठिकाणी केलेला आहे.